आज वाम आणलेली आहे. 4-5 दिवाळीमुळं काही आम्ही केलं नव्हतं आठवडाभर. घरात वाम मासे मटण नाही केलं, त्यामुळं आज शुक्रवार असल्यामुळं आम्ही वांब घेऊन आलेलो आहे. आज ती बनवायची आहे चांगलं.
पीठ आणि बी धुते, मिठाच्या पाण्यात बी उकळवते आणि नंतर पीठ टाकून धुवून घेते चांगलं स्वच्छ. आपण आता वाटण काढलेले आहे वाटण्यासाठी. आता आपण वाटण बघा, आता प्रमाण सांगते. हे 2 कांदे घेतलेले, टमाटे घेतले अर्ध, खोबरं घेतलंय, लसूण घेतलाय आणि आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ छानपैकी. आता आपण खोबरं घेऊ वाटायला. वाटून घेऊ. आता टमाटर ते चिरून घेतलेले आहे. आता आपण वाटून घेतलेले आहे, बारीक वाटले चांगलं. आता तेल टाकून घेते. तेल टाकलं, तेल गरम झालं की मग वाटण आहे ना आपण त्याच्यात परतायला टाकू. अजून काय तेल गरम नाही झालेलं. तेल गरम झालं की चांगलं परतून घेऊ आपण त्यात. बघते झालंय का, झालंय गरम. आता आपण परतायला टाकू. आता हे ना हळद टाकून घेऊ आपण. एक चमचा बारका हळदीचा टाकलाय. आता हे चांगलं परतून देऊ आपण छान. अजून मसाले काही टाकले नाही, वाटणच चांगलं परततोय आपण. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपण पीठ टाकून आहे ना हे केलं होतं, पहिलं स्वच्छ धुतलं होतं, परत पीठ टाकून आपण आता धुवून घेऊ 2-3 पाण्याने स्वच्छ धुते आता. आपण आता मिरची पावडर घेतलेली आहे आपण 2 चमचे. आपल्या तिखट कसं लागतंय तसं टाकायचं, कमी जास्त. आता हे छान परतून घ्यायचं, अजून तेल सुटस तोपर्यंत परतायचं चांगलं. अजून मीठ नाही टाकलं, मीठ जरा परतत आलं की टाकते.
असं अजून काय परतलेलं नाही आपलं. हा, आता मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकले. ते छान परत असं एक जीव करते. आणि आता ही धुवून घेतलेली आपण 10-12 पाण्याने धुतलंय स्वच्छ. आता ती टाकून घेते. ते सुद्धा छान परतून घ्यायचं आता. जास्त पाण्याने धुवायचं, एक हंडा पाणी लागलं तरी चालेल. आता छान परत तेल सुटस तोपर्यंत. बघा कसं तेल सुटलंय असं. तेल सुटस तोपर्यंत आहे ना परतून घ्यायचं छानपैकी. एक नंबर तेल सुटले असं चांगलं परतत आलंय मसाला. असा मसाला आहे ना परतून घ्यायचा, मग कच्चं लागत नाही, छान परतायचं असं. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहे. हा गरम मसाला घेतलाय आपण. आता आपण पाणी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आपल्याला जेवढं पाणी लागतंय तेवढं पाणी टाकायचं. जेवढं पाणी लागतंय तेवढं घ्यायचं टाकून. पातळच करतोय आम्ही. गरम मसाला टाकलाय त्याच्यात आता. आता याला उकळी आणून द्यायची, मग नंतर काढतो. आणि हे दोन मासे आम्हाला तसेच दिले होते त्यांनी, मग हे आता तळून घेणार आहे. हे घेतले मासे म्हणून हे दोन दिलेत त्यांनी तसेच. आता याला उकळी आणून द्यायची छानपैकी. जास्त बी शिजवायचं नाही, उकळी आली की शिजतच लगेच उकळीत. उकळी आली की मग आपण परतून घेऊ ते काढून. नंतर झाले आता शिजलंय चांगलं. आता आपण हे ना काढून घेऊ पातेल्यामध्ये. बघा किती छान तरी आले, एकच नंबर भाजी झालेली आहे. आपण आता हे ना रस्सा ओतून घेऊ बाजूला.
आता आपण आहे ना ह्यातला रस्सा ओतून काढलेला आहे का ह्याच्यामध्ये पातेल्यात, आणि हे मीठ घेतलेलं आहे त्याच्यात टाकायला. मीठ हळद घेतले. आता ही हळद मीठ आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आपण आता. हळद मिठात ना परतून घ्यायचं चांगलं, मग नंतर तेल टाकू आपण. आधी हळद मीठ टाकून छान परतू. चवीनुसार हळद मीठ टाकायची, जास्त बी नाही टाकायची, नाही तर खराट होईल. आता पहिले बी आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. आता आपण आहे ना तेल टाकून घेऊ. हळद मिठात चांगलं परतलंय. आता हे तेल टाकून चांगलं परतू आपण आता. बघा आपलं मासे आता एका. आता गॅस बंद करते, एकदा हलवून घेते आणि गॅस बंद करते. आता झालेलं आहे ना.
दिवाळीनंतर आम्ही आज पहिल्यांदाच आणलेले वाम. 8 दिवस दिवाळी असल्यामुळे काय आम्ही काय गोशाट घरात केलं नव्हतं, त्याच्यामुळं आज आम्ही वांबीची भाजी बनवलेली आहे आणि त्यासोबत बांगडावी आहे. आणि आता जेवणाला मी सुरुवात करीत आहे.